नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी कोलंबी बिर्याणी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कोलंबी बिर्याणी बनवण्यासाठी हे बघा, इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. हे आपल्याला एक अर्धा तास तरी असेच ठेवून द्यायचे आहेत. तर यात तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता. त्यानंतर इथे मी कोलंबी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. तर आता आपण ही पहिली मॅरिनेट करून घेणार आहोत. तर पहिलं आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे मी आलं आणि लसूण घेतलेलं आहे ठेचून. त्यानंतर हळद. नंतर इथे मी अर्ध लिंब घेतलेलं आहे. हे आपल्या याच्यामध्ये पुरण्याचा रस काढून घ्यायचा आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जसे आपण तांदूळ ठेवलेले अर्धा तास, तसंच आपल्याला ही कोलंबीसुद्धा अशी अर्धा तास आपल्याला ठेवून द्यायची, म्हणजे छान असं याला मीठ वगैरे लागलं जाईल. बघा, इथे आपली मिक्स करून झालेली आहे. आता आपण इथे भात बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण पहिले याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ, त्यानंतर जिरे. इथे मी खडे मसाले घेतले आहेत. एक वेलची आहे, दालचिनी आणि लवंग, 2 तमालपत्री, त्यानंतर 1 चमचा साजूक तूप. आता आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपण इथे कोलंबी बनवणार आहोत. तर पहिले आपण याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. त्यानंतर 1 चमचा साजूक तूप. थोडंसं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. इथे तेल गरम झालेलंच आहे. आता इथे मी एक दालचिनी, लवंग, वेलची आणि काली मिरी टाकलेली आहे, 2 तमालपत्रे, त्यानंतर जिरे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे आम्ही टाकते आलं आणि लसूण. आता हे आपल्याला एखाद मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे.
इथे आलं आणि लसूण आपलं छान असं परतून झालेलंच आहे. आता याच्यामध्ये टाकते कांदा. इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला कांदा आता झालेला आहे. इथे मी टाकते 4 हिरव्या मिरच्या. त्याच्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला याच्यामध्ये छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही जी बिर्याणी आहे ना एकदम मस्त होते आणि झटपट होते. आता आपण याच्यामध्ये टाकणार हळद, त्यानंतर थोडंसं हिंग. इथे मी 2 चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर धनेपूड आणि इथे मी 1 चमचा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. आता हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. ही बिर्याणी आहे ना, याच्यामध्ये आपण घरगुती साहित्यांमध्ये बनवणार आहोत, पण एकदम टेस्टी होते. त्यानंतर मॅरिनेट केलेली कोलंबी, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण छान असं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणीसुद्धा आपल्याला जास्त नाही घालायचं आहे. हे बघा, थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घालते. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपला आता भातसुद्धा शिजलेलाच आहे. बघा, आपण पूर्ण नाही शिजवलेला आहे, फक्त थोडीशी साधारण शिजवायचं ठेवलेलं आहे. आता हे मी उपसून घेते चाळणीमध्ये का. आता आपण कोलंबी बघूया. एक 3-4 मिनटं झालेली आहेत आणि बघा मस्त वास सुटलेला आहे एकदम. आणि कोलंबी शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, एक 3-4 मिनटं बस होतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर कोलंबी जास्त शिजली ना की मग ते एकदम चिवट होते. हे बघा, आता मस्त अशी परफेक्ट आपली कोलंबी ते शिजलेली आहे बघा. आता आपण याच्यामध्ये भात टाकून घेणार आहोत. भात सुद्धा ना आपल्याला एकदम सडसडीत असा करून घ्यायचा आहे, म्हणजे ना बिर्याणी एकदम मस्त होते. हे बघा, इथे भात कसा मस्त सुटसुटीत झालेला आहे आपला. आता आपण हा सर्व भात त्याच्यावर घालून घेणार आहोत.
आणि भात जर चिकट झाला ना की मग बिर्याणी कशी एकदम चिकट होते, पण जर सुटसुटीत भात असेल ना तर बिर्याणी कशी मस्त होते एकदम. त्याच्यासाठी ना भात हा सुद्धा व्यवस्थित असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर सर्व भात आपल्या याच्यावर लावून घ्यायचा आहे. हे बघा, इथे सर्व भात मी लावून घेतलेला आहे. आता मी टाकते त्याच्यात थोडीशी कोथिंबीर. तुम्ही इथे तळलेला कांदासुद्धा वापरू शकता, खूप छान लागतो, पण मी ते नाही टाकत आहे. त्यानंतर साजूक तूप, साजूक तुपाचा वापरसुद्धा याच्यामध्ये भरपूर असा करायचा, म्हणजे बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. भरपूर सारा साजूक तूप टाकायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला मस्त अशी वाफ काढून घ्यायची. तर इथे ना मी थोडंसं पाणी आहे ना भाताचं ते घालून घेणार आहे आणि झाकण ठेवून 7-8 मिनिटे मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. हे बघ, इथे एक 7-8 मिनिटं झालेली आहेत, मस्त वाफ निघालेली आहे आणि वास तर खूपच छान येतोय बघा. परफेक्ट झालेली आहे बिर्याणी आपली. आता मी ही काढून घेते. इथे आपली मस्त चमचमीत अशी कोलंबी बिर्याणी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते आणि ही टेस्टी पण झालेली आहे. आणि तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.